गर्वान फुगू नको.
बापाचा नाद नाही करायचा.
नादाला लागू नको.
तर मित्रांनो आता जो तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि जे आपण या व्हिडिओमध्ये मटेरियल वापरलेलं आहे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, बीटमार्क सिकेपीची लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके ओके, तर मित्रांनो आपण आले प्रिव्ह्यू बघून समजला सात जबरदस्त केलं आहे. बीटमार्क आणि सिकेपीटी इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि बीटमार्क ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला काही इंटरफेस दिसून जाईल. ओके, तर जर काही राहिलं तुम्हाला मी जे अशा प्रकारे बीटमार्क दिला असतील ते फोटो वगैरे हाईट दिले असतील ते दोन्ही याचे ऑन करून घ्यायचे आहेत. ऑन केल्यानंतर तुम्हाला एवढेच बीट दिसतील. ओके, तर असे पर एवढे बीट असणार आहेत आपले. ओके, तर तुम्हाला काय करायचं, जे मी तुम्हाला मटेरियलमध्ये प्रोव्हाइड केलं असणार आहे ते हे आपले हे इमेज वगैरे ते तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, ॲड करून घ्यायचे आहे. बघू शकता मी आता जो इमेज तुम्हाला दिला आहे तर काय करायचं, फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इथं रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जो तुमचा पहिला इमेज येईल तिथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे आणि तुमचा फोटो अशा प्रकारे थोडा खाली घेतला तर चालून जाईल. ओके, अशा वरती जाऊन थोडं रिसाईज करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथं रिप्लेस करून घ्यायचे आहेत, बघू शकता अशा प्रकारे. तर मी इथं रिप्लेस अशा प्रकारे करून घेतो. ओके, आणि इथं अशा प्रकारे इथं देखील रिप्लेस करून घ्यायचं आहे आणि इथून देखील तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जेवढे तुमची आता बघू शकता हा इमेज लास्टपर्यंत ओढून घ्यायचा आहे. ओके, सर्वात इथं खाली ओढून घ्यायचं आहे सर्वात थोडं असं प्रॉपर ॲड केल्यानंतर इथं आपण प्लिस्ट करत जायचं आहे. ओके, फक्त प्लिस्ट करत जायचं आहे. थोडं आपण झूम करूया सर्वात अशा प्रकारे. झूम केल्यानंतर अशा प्रकारे मी प्रॉपर असे कशा प्रकारे कट करताय बघू शकता. ओके, त्या चॅनलवरती पहिल्यांदा लाईक आणि कमेंट करा. जबरदस्त आचळू एकदम जबरदस्त केलं आहे, इफेक्ट देखील वेगळे एकदम खतरनाक केले आहेत. ओके, तर बघू शकता मी ते कट करत आहे इथं. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी इथे कट करत आहे विषयावरनं. ओके, आणि तुम्हाला काय करायचं आता, काय करायचं, मी जे तुम्हाला सॉन्ग द्यायचं असेल सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. सॉन्ग ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, अशा प्रकारे सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. याला काय करायचं, ऑडिओ करून घ्यायचं आहे. ऑडिओ केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं, इथं ऑडिओचे ऑप्शन भेटेल, व्हिडिओ डिलीट करून टाका आणि इथं तुम्हाला काय करायचं, खाली घ्यायचं आहे. याला खाली घेतल्यानंतर बघू शकता लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे. मी त्यात लॉंग प्रेस करून आपल्याला जे आपले फोटो आहेत तिथं ॲड करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला इथे थोडे इथं तुम्हाला इथं आपले PNG थोडं प्रॉब्लेम दिसत असेल तर थोडं अशा प्रकारे वरती टाकला. ओके, वरती टाकल्यानंतर काय करायचं आहे, इथे तुम्हाला एक मी इथं तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर यायचं आहे 10.1 पैसे येऊन तुम्हाला काय करायचं आहे, जो आपण PNG add केलं दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते ॲड करून घ्यायचं आहे आणि इथं तुम्हाला मोरवरती जाऊन रिसाईज करून घ्यायचं आहे आणि इथं सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर मी ते सेट करून घेतलेले आहे प्रॉपर. आणि त्याला काय करायचं, इथे मी तुम्हाला अरे शाडू PNG ते लावून दिलं आहे, ते तुम्ही इथं ॲड वर खाली घ्यायचं आहे. अशा प्रकारे टेक्सच्या खाली आपण ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर मी प्रॉपर अशा पण लावून दिलेलं आहे. ओके, आता तुम्हाला मेन आपलं काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर हे तुम्हाला काय करायचं आहे, बॅक आल्यानंतर तो आपला जो सिक्युरिटी पॅक असणार आहे तो ओपन करून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपले इफेक्ट राहतील 4-5. ओके, 5 इफेक्ट राहतील. सर्वात आधी काय करायचं आहे, जो हा 1 नंबरचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कॉपी करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे, पुन्हा ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता जे इथं मी तुम्हाला हा इमेज सोडायचा आहे मोठा आणि तुम्हाला इथं झूम करून घ्यायचे, छोटे छोटे बीट दिसतील तिथं काय करायचं आहे, एका फोटोला पेस्ट करायचं आहे आणि एक इफेक्ट फोटो सोडायचा आहे, एक इमेज सोडायचा आहे, एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, तर आता मी इथं पेस्ट केलेलं आहे, एक सोडलेला आहे अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता इथे एक पेस्ट केलेलं आहे, एक सोडलेलं आहे. तर बघू शकता आपण इथे इथं एक काढ एक काढायचं पेस्ट करत आलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर जो आता आपण इथे 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे, मिरर वगैरे त्यात इफेक्ट दिलेले आहेत. ओके, तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला काही कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर मी आणखीन थोडं झूम करतो. ओके, महत्त्वाचा इफेक्ट आहे हा, ते तुम्ही तेवढं पेस्ट करून घ्या. ओके, इफेक्ट कसा आला आहे कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर मी ते पेस्ट करत आहे पटापट आहेत ते. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे पटापट आहे ते बघून इफेक्ट पेस्ट करतो. ओके, तर इथे पेस्ट मारलेला आहे, तिथे मी देखील पेस्ट मारून होतो. ओके, तर बघू शकता आपला इफेक्ट आता पेस्ट इथं एकच राहिलेला आहे, तर आपण इथे अप्लाय करून घेऊया. ओके, त्यानंतर पुन्हा बॅक यायचं. पुन्हा बॅक आल्यानंतर पुन्हा 2-3 नंबरचा आपला इफेक्ट आहे तो कोणता आहे बघू शकता. इथं आपण इथे इफेक्ट कॉपी घ्यायचा आहे, स्टाईल्स इफेक्ट आहे हा, तुम्हाला कुठे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे. इथं तुम्हाला हा जो इथं मोठा इमेज दिसतो त्या मोठा इमेजला इथे पेस्ट इफेक्ट करून घ्या आणि इथं तुम्हाला बरोबर यायचं आहे 9.14ला देखील इफेक्ट हा पेस्ट करून पुन्हा बॅक निघून यायचा आहे. एक वेळेस बॅक निघून आल्यानंतर बघू शकता पुन्हा आपण ओपन करून घ्यायचा आहे. जो आता 2 इफेक्ट राहिलेला, आता तुम्हाला हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी केलेलं चार नंबरचा, सॉरी 4 नंबरचा. ओके, 4 नंबरचा कॉपी केलेला आहे, ओके करा, असे प्रकार दिसणार आहे. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला बरोबर यायचं आहे 10.1, तिथे एक इफेक्ट पेस्ट करायचा. आता इथं देखील तुम्हाला एकाड एकाड इथे इफेक्ट पेस्ट करायचा आहे, एका इमेजला पेस्ट करायचा आहे, एक सोडायचा आहे, एक पेस्ट करायचा, एक सोडायचा आहे, एक पेस्ट करायचा आहे. ओके, तर मी पेस्ट करून घेतलेले, पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आता हा इफेक्ट मी कॉपी करून घेतलेला आहे. ओके, तर कॉपी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तर बघू शकता मी इथं कॉपी केलेला आहे. आता जो आपण एकाड एकाड इमेजला इफेक्ट पेस्ट केला आहे त्याला इफेक्ट हा अप्लाय करून घ्यायचा लास्टपर्यंत. ओके, तर मी लास्टपर्यंत हा अप्लाय मारून देतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर पुन्हा बॅक यायचं. पुन्हा बॅक आल्यानंतर जो स्पेक्युलर 2 दिले असेल ती इथं अशा प्रकारे क्लिक करायचं आणि इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून तर तुम्हाला कॉपी टू लेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पुन्हा अशा प्रकारे बॅक निघून या. पुन्हा बॅक निघून आल्यानंतर 1 नंबरला इथे हा पेस्ट मारून टाका. पेस्ट मारल्यानंतर काय करायचं, थोडं तुम्हाला इथं आता काय करायचं आहे, जो हा trending Ajay Creation लिहिलेला आहे ते तुम्ही इथं लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे. आणि हा तुम्हाला काय करायचं आहे, हा आपला थोडा इथं जे नेक्स्ट बीट असणार आहे इथं तुम्हाला आपले नेक्स्ट बीट कुठं बघू शकता, हा इथं घेऊया. ओके, बरोबर तुम्हाला कुठं घ्यायचं आहे 6.16 तिथं हा इफेक्ट ब्लिंक इफेक्ट हा ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ कंप्लीट झाले, सेव्ह करण्यासाठी जो कोपऱ्यावरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. ते मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकी तुमच्या चॅनल ते बघत राहतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.